एक टाइम घेतलं तर जरा नंबर नाही इथं दोन टाइम द्या संपलं. कुठल्या दोन टाइम पांढरे आहेत का ते दोन टाइम हिरवे आहे का ना ते एक टाइम.
पाणी म, दुपारी खायला टाकताना बघितली. हो या दाजी.
यायला नाही जातो.
हो या तर.
जातो.
एक
हाय हॅलो, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा फायनली बाळ घरी आलं होतं, म्हणजे बाळ आता पावणे दोन महिन्याचं झालं. तर फायनली आता ते घरी आले आणि आमची जत्रा ही आहे, तुम्हाला सगळं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोलली. तर भाऊजींनी मोठी गाडी ही केली होती, कारण आता एवढं सगळं सामान तिच्याबरोबर बाळ ही घेऊन येण्यासाठी. तर छान गुबू गुबू झाली होती, कारण लहान होती तेव्हा बारकी दिसत होती, आता छान गोल झाली. आणि साक्षीला ओळखायची ना, आमच्याकडे बघत नव्हती, जिकडं साक्षी जाईल तिकडं ती बघायची, त्यामुळं खूप हसा येत होतं मला तर, कारण एवढी लहान असताना आता दोन महिन्याची फक्त झाली आणि एवढी ओळखत होती माणसांना. तर बघा तुम्हाला पण व्हिडिओमध्ये बाळ बघायला भेटलं आणि बाळ कसं झालं आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
कोण आहे, कोण आहे, हा? कोण आहे?
हो, तुझी स्माईल तर निघायला लागली माझं.
मुलग्याचं काय हा उकाडते काय कपडे घालून आणते पोरगी काय थोडी सुद्धा अशी जवळ धरून देत नाही बॅग.
घालून आणली ती.
त्या दिवशी ना ते दवाखान्यात आणली पूर्ण उघड केले ती गप बसली.
गुबू गुबू झाले.
नितीन आप्पाच्या धाब्यात नेली ती सगळी तिला कपडे घालून कूलर पुढं बसवली, तेव्हा पोरगी गप खेळायला लागली. उघडीच दवाखान्यात नेली तिला.
Sona chaha ठेवा.
तर बघा इथं आता ते सोडायला हे आलं, ते त्यांच्यासाठी रसनाही बनवला आणि मी इथं स्वतःचं एवढं आवरलं आहे, तर त्याचं कारणही तसं आहे, कारण घरी असताना एवढं मी कशाला आवरते, पण मी जाणार आहे सरगवाडीला, कारण आत्यांना आणि बापूंना इथं स्वयंपाकाला कोण नव्हतं, त्यामुळे मी काही सरगवाडीला गेली नाही. माझे कामं मागच सगळे आवरले होते, म्हणजे घर क्लिनिंग ही. तर
म्हणलं परत अजून दोन तीन महिने दोन तीन महिना तरी गेलं पाहिजे म्हणून
रसना दिला का? हा?
हा दिला सगळ्यांना.
ती काही घातलं पण तिनं हेच काढलं.
मग चिमणी आली.
यो बघ ना इथं काय चाललंय, तू कुठे गेलता?
हे काय दोरा
अग
कोण आहे? चिमणी आली की इकडं बघ, तुझी चिमणी सकाळी म्हणत होता दादा, चिमणी लहानायची ना.
मला वाटलं पिले
ती कुणीकडे बघते पण बघा की.
माझ्याकडं
हा कळते तिला. तू इकडे
हो त्यांच्याकडे.
दोरा ह्याचा सोडा, ही दोराची गाठणी
आय, आम्ही कोण दिसतोय? भूत दिसतोय का? किती वर वर मान करून बघते.
खेळून खेळून रुमाल आहे
उन्हानं उन्हात गरम झाली थोडी.
नाही रुमाल.
उन्हानं असं गरम गाडीत गरम.
तिकडे बघ की.
रुमाल दे. एवढं सामान तिकडे झालं.
बाहेर एक कूलर ठेवला आहे.
कूलर आहे की नाही? हे ना काय होतं, ह्याच्यावर सू केल्यावर खाली जात नाही का?
हम्म, काय ओलं होत नाही किंवा आपल्या अंगावर येत नाही.
भारी आहे का? कितीला भेटली ग? आता काय मला तर काय माहिती.
तो का वहिनी वहिनी
ती नाही नाही आम्ही जा मी विकत घेतलंय की.
तिनं मागवलंय की.
हो मागवलं.
मोक्ष.
तसली तीन आणि तो का ती बॉक्स.
नाही,
हा नाही, भारी आहे खरं मांडी म्हणजे बोल.
ते असा हजार रुपये पंचवीस रुपये काहीतरी माघारी घेऊन आलतो.
किती भारी खेळतीय, काहीतरी बघतीय, काहीतरी बघतीय.
हा
काय झालं, ही गळतय वय, ह्याला बांधून ग.
ती दोरा बांधला की ते दोर आहे ते की त्याला मी सोडलेले.
तर बघा फायनली हा व्हिडिओ तुम्ही लोकेशनवर ओळखू शकता हे की आमच्या गावाकडचं नाही, कारण गावाकडचे तुम्ही खूप सारे व्हिडिओ बघितले. तर हे लोकेशन आहे ते म्हणजे माझ्या माहेरचं आहे. तर सकाळचा हा व्हिडिओ आहे, कारण सकाळचं द काकीची धार काढायचं चाललं होतं. बहिणीची पोरं आली होती, कारण मोक्षला करमणारच नाही बहिणीची पोरं नसली तर इथं. तर असं झालं तर साक्षी आली, स्वयंपाक साक्षी करल म्हणून मी मग इकडं आलती. ती आली दीड तास म्हणजे बाळाला मी चांगलं खेळवलंही, म्हणजे सहाला आली ती, मी साडेसातला आली मग संध्याकाळच्या. तर एक दिवस छान म्हणलं, एकच दिवस मी राहायला आली, फक्त ओनली एक दिवस. मी तर तुम्हाला मागं व्हिडिओमध्ये बोलली होती की मी छान जाईन, एक चार पाच दिवसाचं तर माझं नक्कीच प्लॅनिंग होतं, पण हे सगळं प्लॅनिंग आता नाही राहिलं, कारण जमणारच नव्हतं हे सगळं दिसत होतं मला, कारण घरी एवढ्या अडचणी होत्या. तर असू द्या, एवढं तर आपलं कामच आहे की हे करायचं. तर एक दिवस मस्त राहायचं म्हणलं आणि मग जाऊन अजून जत्रा ह्या गोष्टी आहेत त्या करायच्या. तर इथं मस्त काकीच्या चालल्या होत्या, मस्त भाकरी बिकरी करायच्या. ह्या सकाळचा व्हिडिओ मी थोडा घेतला आहे, कारण गावात तिथं एवढं कम्फर्टेबल नाही, मी महागच बोलली. आणि खरं सांगू मला मा सासरला व्हिडिओ घ्यायचं काहीच वाटत नाही, पण इथं मलाच खूप वेगळं वाटतं. तरी पण मग मी त्यातून शूट करते तुम्हा सगळ्यांच्या, म्हणजे तुम्हाला खूप आवडत आहे बघायचे माहेरचे व्हिडिओ, म्हणून तुमच्यासाठी फक्त मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत असते तिथं. तर इथं केलं होतं मटण. मी आली म्हणल्यावर ह्या गोष्टी तर असणारच. तर छान एक दिवस म्हणजे गप्पा गोष्टी झाल्या किंवा भेट बी झाली म्हणायचं, कारण वेळ नाही भेटत. तर इकडं पोरांसाठी काढलं होतं कमी तिखटवालं, कारण ह्यावेळी एक दिवस आले ना त्याचं कारणही तसं आहे, कारण मला ह्या वेळेच्या कमेंट ज्या आलत्या, जे महागं मी काही व्हिडिओ टाकले त्याला, त्या खूप हर्ट झाल्या मला की आईवडील आहेत तोपर्यंतच माहेर असतं, जात जा, ह्या त्या गोष्टी बऱ्याच कमेंट वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या. आणि कुठेतरी मनाला वाटलं की बाबा हा कुठेतरी आपण चुकतोय. तर मग मी फायनली निर्णय घेतला एक का होईना दिवस जाऊ, कारण घरची अडचण दूर होत होती साक्षी आल्यामुळं, जे की जेवणाची ओनली. तर मग चालतंय म्हणलं, ती पण आली, मग आम्ही गेलो थोडं पोरांबरोबर, बहीण, मला एक मोठी बहीण आहे, म्हणजे माझी ज माहेरचे रिलेशन जे आहेत ते कुणाला माहीत नाहीत.
तर मग एक मोठी बहीण आहे, तिची दोन ला मुलं आहेत, ते इथं आली होती. परत मोक्ष तिघं म्हणजे दोघी बहिणीची तीन लेकरं आहेत. तर बघा इथं असं झालं होतं की घरी बी बसू बसू खूप जास्त मी बोर झाली होती. तर मग म्हणलं चला रानातनं जाऊन येऊ आणि ऊन पण पूर्ण गेलेलं त्या टायमिंगला आम्ही आलतो. तर ही सगळं म्हणजे आमचं म्हणजे पहिलं आम्ही इकडे यायचो रानात, पण आता माझ्या सासरच्या रानात मला जायला कधी भेटत नाही किंवा कुठं काय लावलं आहे माहीत नाही. तर इथं तर काय विषयच येत नाही, कारण जास्त येणं होतच नाही. पण खूप छान वाटलं.